हा? आई.
ते बघ भाऊ.
इथे चाललंय साफसफाई.
ये ग भाऊ तू.
काय करते?
बसले डबे घेऊन.
विकायला.
होय. विकायला जा.
विकायला दुसरीकडे डबायला. हा बघा काय.
बघा आमची अवस्था कशी असते ती.
वर तिथं परत.
जर 11 महिन्यांनी आमची अवस्था असते. भाड्याचं घर खाली कर ही आमची अवस्था आहे. तर उद्या मला जायचं इथून सोडून.
अरे आज आजारी पण पडली.
तुम्ही बघू शकता.
आणि नेमकी आज आजारी पण आहे.
नमस्कार मित्रांनो, बघा भाड्याचं घर खाली कर ही आमची अवस्था आहे इथे.
तिघं पण.
प्रत्येक 11 महिन्यांनी आम्हाला घर खाली करावं लागते आणि इथे सगळं पडत होतं म्हणून आम्ही घर सोडून जातोय आता इथून.
डबा आता.
<laughs>
बघा किती पसारा येतो. उद्या सकाळी टेम्पो येणार आहे, तर आम्ही उद्या जाणार आहोत घर सोडून.
Tata bye bye.
धन्यवाद, thank you very much, bye bye, शुभरात्री.
नक्की उद्याचा ब्लॉग बघा आठवणीने.
नक्की बघा.
पप्पा
काय ग,
काय झालं?
घर सोडायचे
घर सोडायचंय.
मग किती पसारा झाला या घरी आपल्या.
<laughs>
भाड्याचं घर खाली करा लवकर लवकर.
हो.
एवढे आम्हाला इथे आल्यापासून त्रास होत आहे. मला पैसे पण पाठवत नाही, काय नाही.
<laughs>
त्याच्यामुळे आता आम्ही घर सोडून जातोय.
मग मम्मी काय करते?
बघा मम्मी तुझी काय करते बघ जा आतमध्ये.
हा.
ए, सामान दाखव.
हे किती हा पसारा? काय करते काही?
सामान पॅकिंग करते.
एवढा पसारा करून ठेवलाय.
काय करायचं?
मग कुठे निघाली?
सामान पॅकिंग करून दुसऱ्या रूम मध्ये.
तर इथे काकी पण आली आहे मदतीला.
वजन आहे.
लकी बाजूला.
लकीच्या डोक्यावर आहे.
उगेच मध्ये मध्ये नाचते हं लकी.
हा एवढा सामान
सावकाश ठेव.
काकी उचलतो.
मग
बॉडी
हा आता इथे पसारा आहे आणि एक एक सामान येत आहे बेडरूम मध्ये आता.
हे घे मशीनच्या तिथे या ड्रामावर ठेव.
मध्ये आमच्या लकीची गडबड चालू आहे.
लकी बघ कशी मध्ये मध्ये नाचते.
लकीला समजत नाही काय चालू आहे.
सावकाश चल.
लकी काय झालं?
तिच्या मम्मी मम्मीला घेऊन नाही जायचं.
कुठे गेली मम्मी?